नमस्कार, DAKE TAI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज देवशयनी एकादशी आहे, म्हणजे आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा. आज काय आहे? पंढरपूरची यात्रा आहे. सगळेजण एकादशी धरतात हो, सगळेजण एकादशी धरतात. पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती आणि पंढरीच्या पांडुरंगाला जी लागलेली ओढ होती भेटायची, ती आज पूर्ण झालेली आहे. आज पंढरपूरमध्ये खूप गर्दी न्हावून निघते. पंढरपुरामध्ये चंद्रभागेच्या काठी, चंद्रभागेमध्ये स्नान करायचं आणि माझ्या पांडुरंगाला भेटायचं. माझ्या पांडुरंगाला भेटायची मला किती ओढ लागलेली आहे की पायानं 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 मजल दर मजल चालत चालत, ऊन वारा पाऊस अंगावर घेत, तरुण म्हातारे बालक असे सगळेजण पायी दिंडीमध्ये. कसला तो संतांचा मेळा, त्या संतांच्या मेळ्यामध्ये ना ताण ना भूक ना काही, फक्त एकच वेड मनाला की मी माझ्या पांडुरंगाला भेटणार, मी माझ्या पांडुरंगाला भेटणार आणि मला माझ्या पांडुरंगाला भेटायचं आहे. काय प्रेम हो, काय ओढ, काय भक्ती, आणि त्या भक्तीमध्ये काय शक्ती असेल सांगत. इथून इतकं चलतो म्हणलं तर माणसाला वाटते नको गाडी करून जाऊया, पण ती अशी भक्ती, ते निस्सीम प्रेम भगवंतावरचं की ते इतकं चलतात, इतका लांबचा पल्ला, एवढा प्रवास करतात, पण कधीच वाटत नाही त्यांना थकवा. जिथं भेटेल तिथं खडकावर, मुरमावर, पाण्यावर, चिखलात, कुठेही झाडाझुडपाखाली कुठेही झोपतात. त्यांच्या केसाला धक्का लागत नाही, केसाला. का हो? कारण ज्यावेळेस भक्त ओढीनं परमेश्वराकडे जातो की नाही, त्यावेळेस ती पूर्ण जिम्मेदारी परमेश्वरावर पडते. ती पूर्ण जिम्मेदारी परमेश्वरावर पडते. नवे नवे परमेश्वराला त्या भक्ताचं रक्षण करावंच लागतं, कारण तो आतुरतेने, अहो पैसे नसताना, काहीच नसताना, घरची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा तो वारी चुकवतो का हो? चुकवत नाही. कारण पिढ्यानं पिढ्या वारी, पायी वारीचं महत्त्वच असं आहे की त्यांच्या घरात वाढ वडिलानं पिढ्याने पिढी ती वारी चालू असते आणि ती वारी बुडवायची नाही कदापि. कशीही हाल हाल होऊ द्या, खूप हाल असतात हो गोरगरिबाचे, पण ते काय करतात माहीत आहे? पंढरीच्या वारीला जातात, जातात म्हणजे जातात. ज्यांना ज्यांच्या घराण्यात पायी वारी आहे ते वारी कदापिच चुकत नाहीत आणि पांडुरंग पण त्यांच्याकडून करून घेतो.
पांडुरंगालाही कळतंय हो भक्ताची हाक. भक्ताची हाक पांडुरंगाला कशी कळणार नाही सांगा ना तुम्ही. तो देव आहे, परम दयाघन आहे, तो दया करणारच प्रत्येकावर. आणि तो काय करतो माहित आहे? भक्ताच्या हाकेला आव देतो. काय काय केलं नाही हो जनाबाईसाठी, काय काय केलं, सावत्या माळ्यासाठी काय काय केलं हो. आणि नव्हे तर भक्त पुंडलिकासाठी तर काय केलंय माहित आहे तुम्हाला? भक्त पुंडलिकाच्या भेटीला ज्यावेळेस पांडुरंग आले, भक्त पुंडलिक मायबापाच्या सेवेत दंग होता, मग्न होता. पांडुरंग तर दाराला येऊन उभं टाकले हो. पण भक्त पुंडलिक आई वडिलाचे पाये चेपत होता. तो पांडुरंग दारात आलेला पांडुरंग पांडु पुंडलिकाने बघितलं नाही किंवा तिकडं लक्ष पण दिलं नाही. तेव्हा पांडुरंग ज्या जे लेकरं जे मुलं आई वडिलांची सेवा करतात त्यांना देवाला पण ते लेकरं आवडतात हो. तर चंद्रभागा आई वडिलाच्या चरणाशी आहे. ज्यावेळेस पुंडलिकाचं लक्ष नव्हतं की नाही, पांडुरंग स्तब्ध होऊन बघत राहत होते की काय सेवा चालू आहे. त्यावेळेस पांडुरंग म्हणले, हे पुंडलिका, मी आलो रे तुझ्या भेटीला. तर काय केलं माहित आहे पुंडलिकानं? अहो अशी वीट फेकली हो, वीट फेकली. त्या विटेवर उभा टा टाकून आहे पांडुरंग, कटेवर हात आणि विटेवर उभा आहे हो पांडुरंग. पण भक्त पुंडलिकाने काय केले माहित आहे? सेवेत व्यत्यय आयु दिला नाही. हा असा आहे पांडुरंग. भक्ताच्या भेटी तो त्याच्या रानात भाजी करायला गेला. गोऱ्या कुंभार एवढा नामात मग्न झाला की स्वतःचं बाळ चिखलामध्ये चेंदलं हो, पण त्याला पता नाही, तो तल्लीन नामामध्ये तल्लीन. असं भक्तीमध्ये ही शक्ती आहे आणि ही भक्ती जर मनाभावातून केली त्याचा जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. आज ते भक्ती करणारा आपल्याला दिसेल पागल, आपल्याला वेडा दिसेल, तो काय वेड्यासारखं भक्ती करतो म्हणून असं आपल्याला वाटेल, पण ती भक्ती वेडीच भक्ती देवाला आवडते हो, आवडते. आणि तो देव काय केलाय माहीत आहे? जनाबाईच्या गोदडीत येऊन झोपला आणि स्वतःचा अलंकार तिथंच विसरून राहिला हो. ती म्हणे, काय देवा, काय केलंस हे तू, आज तू काय केलंस हे? आज जनीला सुळावर चढवण्याची वेळ आली. जनी म्हणे, हे पांडुरंगा, कसं पांडुरंगांना सुळाचं पाणी करावं लागलं हो, पाणी करावं लागलं.
असा हा पांडुरंग आहे. निस्सीम भक्ताच्या पाठीशी राहणारा हा पंढरीचा राजा पांडुरंग विठेवरी उभा आहे. आणि हा विठेवरचा उभा पांडुरंग काय करतो माहीत आहे? भक्ताला भरभरून आशीर्वाद देतो. आज पायी चलत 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 गेलेले लोक एकादशी सोडून द्वादशीला घरी परततात. हो पांडुरंगाचा निरोप घेऊन घरी परततात. हे पांडुरंगा दयाघना, तू माझ्याकडून वारी करून घेतलेली आहेस, मी सुखरूप तुझ्या चरणाच्या दर्शनाला आलेलो आहोत. असे भक्त काय करतात माहीत आहे? पांडुरंगाला आनंदाने नमस्कार घेऊन पांडुरंगाचा निरोप घेतात. माझ्या चॅनलवर जर